तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सूनगावात केंद्र शासनाच्या कृषी रथाला उत्स्फूर्त प्रतिसाद. कृषी रथाद्वारे शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या योजनांची माहिती. केंद्र शासनाच्या कृषी रथ योजनेअंतर्गत सुनगाव येथे एकोणतीस मे रोजी कृषी रथाचे आगमन झाले होते. या उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या विविध कृषी योजना आणि तंत्रज्ञानाची माहिती देण्यात आली. स्थानिक सराई महादेव मंदिर परिसरात यासाठी विशेष कृषी जागर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय कृषी अनुसंधान परिषद दिल्ली येथील प्रधान वैज्ञानिक डॉक्टर अशोक भरीमल्ला आणि मुंबई येथील डॉक्टर पी एच देशमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक शेती, पीक संरक्षण, शाश्वत शेती तंत्रज्ञान आणि शासनाच्या विविध योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला जळगाव जामोद तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे, कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी बोर्डे व जाधव, आत्मा योजनेचे सागर राऊत व कृषी सहाय्यक गव्हाणे यांचीही यावेळी उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.